भूमिका तुम्ही एक इथे हार्ट आहे, हे जे आपण ॲक्युप्रेशरचे जे पॉईंट्स म्हणतो त्याचे सगळे इफेक्ट मिळण्याकरता आपल्याला सगळं करावं लागतं. त्याची संख्या 108 आहे. म्हणून प्रत्येकाला एक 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 ज्यावेळी पोहोचतं त्यावेळेला सर्व स्वच्छता होते. ही स्वच्छता राहिलेली नाही, कुंडली शक्तीचा संबंध राहिलेला नाही जीवनामध्ये. मुख्य आपल्या जीवनाची जिला आपण ऊर्जा जशी वीज वाहते ना, तसं ऊर्जा रस राहताना मणक्याच्या आतून म्हणजे माकड हाडातून तर इथपर्यंत डायरेक्ट मस्तकापर्यंत, सहस्रदलापर्यंत, म्हणजे जे आई टाळू भरते ना तिथपर्यंत अगदी सूक्ष्म केसा इतक्या बारीक अशा दोन वाहिन्या आहेत, त्याच्यातून सगळी ऊर्जा वाहते. नीट ऐकून घ्या, ज्या व्यक्तीचा पोटभर बेंबीपासून श्वास चालतो त्याला क्रोध येणेच नाही. ज्या व्यक्तीचा वरचेवर श्वास चालतो, साधारणतः घशाच्या वर चालला विशुद्ध चक्राच्या वर, त्याला टेन्शनमधून उतरणेच नाही. ज्या व्यक्तीचा हृदयापासून चालला त्याला भावनेच्या आवेगाचे दौरेच येणार. तुम्ही म्हणजे ह्या अभ्यासा स्टडी आहात. ज्याला सहस्रदलामध्ये एकदम शांत झाला, सूक्ष्म श्वास चालला, श्वासाची गती 5-6 पासून मिनिटाला तर 15 पर्यंत आहे माणसाची, कुत्र्याची 25-30 पर्यंत आहे. ते कसं करतं, सारखं करतं, त्याचं आयुष्य 15च वर्ष आहे. शरीर बनवताना नियतीने जे बनवलेले त्याच्यामध्ये श्वास आणि हृदयाची ठोकी याचं कॉम्बिनेशन करून आणि आयुर्मान ठरवले गेलेले आहे. आता आपण थोडंसं शरीरशास्त्राकडे जाऊ. जेवण कमी लागतं शरीराला, त्याच्यापेक्षा पाणी जास्त लागतं आणि पाण्यापेक्षा हवा जास्त लागते. तर आपल्या शरीरामध्ये हवाच कमी पडते. सौ दवावर एक हवा. आपण सहज आजारी पडलो ना, थोडं हवा पलट करून येतो, तेवढं महत्व आहे. मग एका वेळेला जर फुफ्फुसात श्वास घेतला तर 450 ग्राम बसायला पाहिजे. बसतो का आपला? बसत नाही. साधारणतः 2000-3000 छिद्र आहेत दोन्ही फुफ्फुसे मिळून बारीक बारीक, ते ऑक्सिजन घेतात. ऑक्सिजन ज्यावेळेला आपण श्वास घेतो तर श्वास घेतल्या घेतल्या पार माकड हाडापासून नाही तळ पायापासून तर सहस्रादलापर्यंत त्याच्यातला ऑक्सिजन पसरला जातो. तो आपल्या शरीरात राहतच नाही. ऑक्सिजन राहिल्यामुळे रक्तशुद्धी नाही, रक्तशुद्धी नसल्यामुळे त्याचं फिरणं चांगलं नाही. मग जिथं जिथं त्रास झाला तिथं तिथं मग तो रक्त पोचत नाही. हे सगळे परिणाम तयार झाले. पाणी पण किती पिले गेलं पाहिजे? जेवढं एका माणसाचं जर 20 किलो वजन असेल त्याने 1 लिटर पाणी कंटिन्यू प्यायला पाहिजे. समजा आपलं 60 आहे, 3-3.5 लिटर पाणी केलं पाहिजे पोटामध्ये. तसं होत नाही. शोष पडलेली आपल्याला कळत नाही, तहान लागलेली आपल्याला कळत नाही, नेमकी भूक किती लागली ते कळत नाही, आपण खाल्लेलं अन्न किती तासात पचतं हेही आपल्याला कळत नाही.
तुम्ही भूमिका लक्षात घ्या. मग त्याचे परिणाम असे आहेत, मग मानसिक आवेग येतात. आणि आत्ता आपला तुमचा जो विषय निघाला ना मामी की बा डोक्यात वगैरे चमक येते, ह्याचे कारण काय आहे? वात योग सिद्ध होत नाही. किती सहज बोलले माऊली आज, तुम्ही मला माऊली असे विसरून जा, माऊली किती सहज बोलले, जेवताना जास्त पाणी पिलं डोक्यात चमक येते, त्यांनी काय झालं डोक्यात चमक येते, लक्षात घ्या. ते म्हणजे मी औषध घेणार नाही, म्हटलं ठीक आहे. मी म्हटलं ते काय नाही, जेवता जेवता पाणी जास्त पिलं का होतं? ते म्हटले हो मला सवय, बरोबर आहे नाही? इथंच पावती, इथंच उत्तर. मग हा रोग काढण्यासाठी डॉक्टर इंजेक्शन देणार, त्याचे इफेक्ट येणार, त्याचे साईड इफेक्ट येणार, त्याचे नंबर येणार. त्याला आता जेवताना पाणी जास्त पिल्यामुळे अंगात चमका येतात, हे त्याला कोणत्या एक्सरेमध्ये सापडणार आहे? तुम्ही लक्षात तर घ्या. मसुराचा दाणा आहे तेवढा बेंबीमध्ये आत्मा आहे फक्त, नीट लक्षात घ्या. आता मसुराचा दाणा एवढाच आत्मा तो बेंबीमध्ये बसलेला आहे, त्याला ऑक्सिजनच पोहोचत नाही, त्याच्यामुळे व्यक्तीत जनावर पण आलेले. नीट लक्षात घ्या. तुम्हाला मी एक सांगतो, तुमचं मन जर तुम्हाला स्थिर करायचं आलं तर तुमची श्वासाची पद्धत खोल गेली पाहिजे, भरभरून श्वास घेता आला पाहिजे. आणि मनाला नियंत्रणात आणण्यासाठी बघा, आता एखादा माणूस जर जास्त दुःख झालं ना, उसास टाकतो, त्यामुळे जो ऑक्सिजन फार पोटातून घेतले जातो. जिथे पोटातून श्वासाचं आवागमन आहे तिथे सात्विक गुणाला प्राधान्य आहे. सत्वगुणाने अनेशाच कचरा सगळा काढायला जातो. जसं समुद्रात नद्यात प्लास्टिकच्या बाटल्या, प्लास्टिकचे कागद निघतात, ते कसे आपापच किनाऱ्याला जातात, तसंही सगळं आपापच होतं. तुम्ही भूमिका लक्षात घ्या एकदा. तसं आपल्याला जसं खाऊ अन्न तसं बनतं म्हणणं, ते शुद्ध पाहिजे, सात्विक पाहिजे. जैसा पिएगा पाणी वैसी बनेगी वाणी, ते पाहिजे. आणि हल्लीच्या या युगामध्ये या मोबाईलमुळे काय होतं, आपण बा असे ॲप बदलतो ना पटापटा, त्याच्यामुळे आपल्या डोक्याचे विचार पण तेवढ्या स्पीडीली बदलले जातात. त्याच्यामुळे एक विचार आला तो स्थिर झाला, त्याच्यावरती plus minus neutral effect, side effect याचा विचार होत नाही. आणि समजा एखादा फोन आला तर फोनमधून आपल्या मेंदूला तिसरा माणूस काहीतरी बोलला, त्याचा आपल्यावर इफेक्ट येतो. चौथा माणूस काही बोलला त्याचा इफेक्ट येतो. एक गोष्ट नीट खोलवर लक्षात घ्या तुम्ही की रामायण घडलं ते मंथरेमुळे घडलं, म्हणजे कान भरले गेल्यामुळे. महाभारत घडलं ते शकुनीमुळे घडलं, म्हणजे कान भरल्या गेल्यामुळे. म्हणजे विचार कानावर जर आवाज आला, म्हणजे दुसरी गोष्ट लक्षात घ्या, कानावरती शब्द आले तर त्या शब्दाला गाळून मेंदूपर्यंत गेले पाहिजे. आता आवेगात बोलतो का, विकारात बोलतो का, हाताबाहेरची मनस्थिती गेलेली आहे का, हा अज्ञानताच पात्र आहे का, घृणेस पात्र आहे का, क्षमेस पात्र आहे का, शिक्षेस पात्र आहे का, हा विचार केला गेला पाहिजे. तसं होत नाही. माझा बाप बोलला मग ते एकदम खरं, माझा भाऊ बोलला मग ते एकदम खरं, माझी बायको बोलली मग ते एकदम खरं, माझी बहीण बोलली म्हणजे एकदम खरं. मग हे खरं मानल्यामुळे बाकीच्यांचे विचार आपल्या मस्तकात येतात.
मग आपल्याला जो सत्सद्विवेक बुद्धीने जो निर्णय घ्यायचा आहे तो जमत नाही. हा विचार केला पाहिजे. नेहमी निर्णय घेताना हृदयाबरोबर मेंदू आणि मेंदूबरोबर हृदय एकत्र कालून निर्णय घेता आला पाहिजे. इमोशनल जर तुम्ही वाद गेले तर वेडेपणा होणार आणि एखादी अशी चूक होईल घोर होत्याच नव्हतं वेळ लागणार नाही. आणि बुद्धीने निर्णय घ्यायला तर तुम्ही एखादा बोके असतो नुसतं ग्याव ग्याव करतो कोपऱ्यातून तसे होऊन जाणार. भगवंताला भेटण्यासाठी बुद्धी काम नाही करू शकत, ती आपरी पडून जाते. त्यासाठी हार्ट लागेल. म्हणून बऱ्याच साधू संतांनी हृदयावरती ध्यान करायला सांगितलं. ज्यांना ही लोकांचं कल्याण करायचे, परलोकाचं कल्याण करायचं, नीट ऐकून घ्या, मग त्यांना आज्ञाचक्रावर ध्यान करावं लागेल. ज्यांना फक्त मोक्ष म्हणजे बसल्या जागी मुक्त पाहिजे त्यांना सहस्रदलावर ध्यान करावं लागेल. आणि ज्यांना याही लोकांमध्ये समृद्ध, परलोकातही समृद्ध म्हणजे पुढेही स्वर्ग प्राप्ती आणि आता पण सगळं ऐश्वर, त्याला नाभी कमलावर करावं लागेल. ज्याला प्रजा उत्पत्ती करायची असेल त्याला स्वाधिष्ठान चक्रावर लक्ष द्यावे लागेल. बेंबीच्या खालून जर श्वास चालला तर त्याच्या प्रजा उत्पत्तीची सगळ्या क्षमता व्यवस्थित राहतील. आणि मुळाधारापासून माकड हाडापासून जर श्वास चालला त्याच्या पचनक्रियेत कधीच परिणाम येणार नाही. आणि त्या इंग्रजी वातावरणामध्ये परदेशाच्या याच्यामध्ये तयार झालेल्या औषधी गोळ्या आपल्या भारतीय लोकांना मानवत नाही. त्याला इफेक्ट आणि साईड इफेक्ट ते डोळ्यापुरते देतील तर फक्त डोळ्याला काम करील, पण ती पोहोचेपर्यंत बाकीचे साईड इफेक्ट उभे राहतील. जसं मूळ व्याधाचे इंजेक्शन घेतले रक्त घटायला, जास्त रक्त चाललं म्हणून, मग त्याने हार्ट अटॅक तयार. रक्त पातळची गोळी घेतली म्हणजे मग त्याने अजून जखमा नीट होत नाही, लवकर बरे होत नाही. असे एकात एक असे गुंतागुंतीच्या प्रक्रिया आहेत. तर मला सगळं म्हणून एवढं सांगायचं आहे की माणसाचा एकमेव एकच जन्म त्याच्यात ईश्वर प्राप्त होईल. तो जर तुम्ही सत्वगुण सोडून बाकीच्या तमोगुणात किंवा रजगुणात कराल तर तुमचं आयुष्य बेस्ट जाईल. त्याच्यामुळे सगळ्यांनी एक लक्ष ठेवायचं, आपला एम काय, आपलं ध्येय काय, त्या ध्येयावर आपण आपलं लक्ष ठेवलं पाहिजे. ध्येय जर आपलं भटकलं तर आपण पूर्ण लाईफच भटकली जाईल. ध्येयहीन जीवन तर पशु समान आहे, काहीच नाही त्याला, काही नाहीच काही. आणि किती जरी मिळवलं सर तरी शरीर सुटणार आहे, आणि किती जरी गमावलं तरी पण शरीर सुटणारच आहे. आईच्या पोटातून नेकेड आलो, जाताना पण नेकेड जाणार. एक पांघरून सुद्धा आईच्या पोटातून येताना मिळालेलं नाही आपल्याला, आणि जाताना एकही पांघरून मिळणार नाही एक. आणि दुसरी समाजातली जी आपण माणुसकी किंवा जुने संस्कार किंवा कुटुंब पद्धती किंवा एकत्र पद्धती होती त्याचाच ऐका, जन्माला जरी घातलं ते आईबापांनी घातलं म्हणजे दुसरंच कोणीतरी घातलं, बाळंतपण जरी केलं ते दुसरंच कोणीतरी केलं, जेवू घातलं ते दुसरंच कोणीतरी घातलं, चालायला शिकवलं ते दुसरंच कोणीतरी घातलं.
बोलायला पळायला शिकवलं ते दुसरंच कुणीतरी घातलं. शिक्षण दिलं पोट भरायचं ते पण दुसरंच कुणीतरी घातलं, आपल्याला दिलं. आणि आपण आध्यात्मिक शक्ती शिकलो ते पण आपल्याला दुसरंच कुणीतरी दिलं. आणि ज्या वेळेला आपण मरू त्यावेळेला दुसरेच कुणीतरी खांद्यावर जातील. आपल्याला जो डाग दिले जाईल तो पण दुसऱ्यानेच कुणीतरी दिलेला जाईल. आपल्याला जे सरण रचलं जाईल ते पण दुसऱ्यानेच कुणीतरी रचलं जाईल. त्याला म्हणतात समाज. म्हणजे जन्मापासून तर मरेपर्यंत दुसऱ्याच्याच याचे कनेक्ट शिवाय आपल्याला जीवन नाही जगता येणार. एकटा आलो एकटा जाणार हे खरं आहे, एकटा आलो एकटा जाणार हे खरं आहे. परंतु जन्माला आल्यापासून अशी कोण व्यक्ती एकटे जन्माला आली लगेच ते काय नाव त्यांचं, परीक्षित राजाला कोणीच दिलं होतं शुकदेव. कोण असं आहे की जन्माला आलं लगेच चालायला लागलं, असं होत नाही ना ते. त्याच्यामुळं हे परस्वाधीन आहे. मला रामायणातलं खूप चांगलं आहे, करुण रसामध्ये, करुणेमध्ये दयेचा जन्म आहे आणि दयेमध्ये दयेचा मुलगा धर्म आहे. नीट लक्षात घ्या, मूळ अध्यात्माची जे गाभा आहे म्हणजे जन्म आहे, जी आई आहे ती करुणा आहे. करुणेमधून दया जन्माला येते मुलगी पहिली, आणि त्या पहिल्या मुलगीला पहिला मुलगा झाला त्याचं नाव धर्म आहे. आणि धर्माचा मुलगा सतसत विवेक आहे. नीट लक्षात घ्या, ही लिंक आहे बरोबर आलेली. करुणा नसली दया नाही, दया नसली धर्म नाही, धर्म नाही सतसत विवेक बुद्धी नाही, म्हणजे निर्णयच नाही तो. ह्या वेळीने आपण जातो. हे संस्कार आपल्याला झाले पाहिजे. आणि मग समाजाला सोडून जगू शकत नाही माणूस. मी आता हे बनियन घातले, कुणीतरी दुसरं केलं, कापूस दुसऱ्याने पिकवलेला आहे. तुम्ही चष्मा घातला, प्लास्टिक कुणीतरी भलत्याने केलं आणि तुम्ही ते हातात केलं. तुम्ही दाढी केली तरी ब्लेड कोणाचं तरी दुसऱ्याच होतं. नीट लक्षात घ्या. एकमेका करू साह्य अवघा धरूच पंथ. या पोस्टनी आपल्याला चालता आलं पाहिजे, वागता आलं पाहिजे आणि जगता आलं पाहिजे. म्हणून मला रामायणातले खूपच आवडलेले आहे. तुम्ही सगळ्यांनी तुमच्या हृदयामध्ये धारण करून घ्या. ज्या ज्या वेळेला मनस्थिती खराब होईल, ज्या ज्या वेळेला उदास होईल, ज्या ज्या वेळेला हाताबाहेर परिस्थिती जाईल, दुसऱ्यांना दोष दिल्याने आपल्यात परिवर्तन होणार नाही. दुसऱ्यांना क्षमा केल्याशिवाय आपल्याला शांतता मिळणार नाही. भूमिका लक्षात ठेवा, आपल्याला प्राप्ती अशांती आहे ना. आपल्याला जर शांतता लागत असेल, दोषाचं वाटावाटी केली झालं, दोषाचं झालं वाटावाटी, शांत नाही ना, शांतीत मिळत नाही तिथे, परम शांती तर मिळण्याच नाहीये. म्हणून रामायणामध्ये आलेले तुलसीदासांनी लिहिलेले आहे, त्याचं मराठी त्याचं आहे, सुधीर फडकेंनी जे केलेलं आहे त्याचं मराठी रूपांतर गीत रामायणामध्ये आलेलं आहे. दैव जात दुःखी असता, दैव जात दुःखी असता, जी जातीचं दैवाची जी जात आहे तीच दुःखी. दैव जात दुःखी असता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. पराधीन तो कसा आहे? जन्म देणारे वेगळे, जाळणारे वेगळे, कपडे. आणि आपण जेवण जरी केलं तर धान्य दुसऱ्यांनी पिकवलेले आहे, आपल्या बापाच त्याच्यात काय? आपण ट्यूब ब्रश आणली, ब्रश भलत्यानेच केलेला आहे तयार. मुद्दा तुमच्या लक्षात आला ना? दैवजात दुःखी असता दोष ना कुणाचा, पराधीन आहे. कसा आहे? पराधीन, दुसऱ्यावर विसंबलेला, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. नीट लक्षात घ्या, जगती पुत्र मानवाचा. समजा मोदी जरी झाला तर ते कुणीतरी तो ढोकळा खायला पण म्हणा, मिरची उगवली असेल ना, ती डाळ उगवली असेल ना, कुणीतरी तयार केला असेल ना, कसं काय खाईल तो? भूमिका लक्षात घ्या. न माता असे दोषी, म्हणजे जिने जन्माला घातलं तिला दोष देऊ नका. ज्या आईनी तुम्हाला पोटातून 9 महिने सांभाळून बाहेर काढलं, तिने जन्माला घातलं असतं तर मला नसतं तर मला त्रासच नसतं झाले, डोक्यातून काढून टाका ना. असे दोषी तात, तात म्हणजे आजे पंजे आणि वडील. न माता असे दोषी ना असे दोषी तात, का करशी बापुड्या, बापुड्या म्हणजे केविलवाणा, वृथा आकांत. आकांत म्हणजे आक्रोश. तू कशा करता आक्रोश करतो? दैवजात दुःखी असता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. न माता असे दोषी ना असे दोषी तात, का करशी तू बापुड्या वृथा आकांत. हा मोठा अभ्यास आहे. आणि हे जर संस्कार जाऊन शिकायचे असले मग ते रामायणात बघावं लागेल. तुमच्या लक्षात जे सगळ्यात आवडता देव झाला मग तो राम, सहकुटुंब सहपरिवार आहे. आणि सगळ्यात पहिले त्याचं नाव घेतलं जातं. आणि लक्षात घ्या नीट, पुरुषोत्तम सर्व याच्यात पुरुषोत्तम. आणि मर्यादा आहे त्याला. रामा इतक्या मर्यादा कुणालाच नाहीये. आईशी मर्यादेने, अहो त्या मंथरेची सुद्धा मर्यादेने वागतो तो. तिला सोडून दिलं भरताने, जेल घातली, लगेच सोडून दिलं. म्हणे तू आईच आहे माझी, आणि तू माझ्या आईला सांगितल्यामुळे मला वनवास मिळाला, पण त्या वनवासात मला साधू पुरुषांचे आशीर्वाद मिळाले, संगती मिळाली, सेवा झाली, ज्ञान मिळालं, शस्त्र मिळाले, अस्त्र मिळाले. म्हणून तो कोणाच्या पाया पडला? मंथरेच्या. बघा त्याची मर्यादा. हॅलो. आणि विचारलं की बा तू जी युद्ध जिंकला एवढा पराक्रम कस काय, तू तर एवढा लेंबडा आहे, गरीब साधा भोळा. तो म्हटला मी जी सगळ्यात माझी वीर आई आहे की जिने माझ्या वडिलांना युद्धात वाचवलं होतं, त्या माता कैकेयीचं मी दूध पिलेलं आहे, त्याच्यामुळे माझ्यात क्षत्रियाचं दूध होतं, क्षत्रियाचं रक्त झालं, म्हणून मी त्याच्यावर मात करू शकलो. कोणाबद्दल बोलला तो? कैकेयी मातेबद्दल.
म्हणून मर्यादा होती. सासऱ्यापुढे वरमान नाही केली, गुरूंपुढे उलटुत्तर नाही दिलं, पण गुरूंची आज्ञा सुद्धा अवेर केली की नाही मी वनवासाला जातोच, पण उलटुत्तर नाही दिलं, अपमान नाही केला. म्हणजे सहमती घेतली, आईची सहमती घेतली, भावांची सहमती घेतली, पत्नीची सहमती घेतली. नीट तुम्ही एक विचार करा, तुम्ही शांततेने एकदम. रावणाला सुद्धा लक्ष्मणाला पाय पडायला लावलं. किती राम. म्हणून रामायण हा ग्रंथ जास्त प्रिय झाला. आता आजच्या परिस्थितीमध्ये जे संसारी लोक आहेत, दुःखी आहेत, त्यांनी दुःखातून मुक्त होण्यासाठी उपाय देतो आणि आजचा सत्संग आपण थांबवतो. आपल्याला जर ओव्हरलोड झालं, सोडून द्या, दुर्लक्ष करा, विसरून जा, क्षमा करा. आपण समोरच्याला क्षमा करत नाही तोपर्यंत आपलं मस्तक त्या विचारातून बाहेर पडत नाही. तुम्ही लक्षात घ्या, क्षमा म्हणताना आपण दुसऱ्याला करतो, पण त्यामुळे आपलं डोकं रिकामे होऊन जातं, शांत होतं, रिलॅक्स वाटतं. आणि आपण जर 20 वर्ष खुन्नस धरली, 50 वर्ष खुन्नस गेली की हिने आमच्या भावाला मारेल, हिने आमच्या खून करेल, आणि त्या खुनशी पिढ्यान पिढ्या जर चालल्या भावबंक्या किंवा मग खुनाचं पटल, तर त्याचा परिणाम डोक्यामध्ये चरत चरत चरतच चालतं ना ते. म्हणून म्हटलेले क्षमा वीरस्य भूषण. सगळ्यात वीर जर कोणी असेल, महावीर जर कोणी असेल, तर ज्याला क्षमा करता येते. दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती, ज्याचे घरी गाय तेथे विठ्ठलाचे पाय. या सगळ्या गोष्टी आपल्या छोट्या छोट्या होत्या, त्या संस्कारातून आपण बाहेर पडलो. त्याच्यामुळे मग आपल्याला धाक कसे चुकीचे वागण्यासाठी धाक नाही, मनाने प्रेमाने आदरयुक्त मानलेलं धाक. एक गोष्ट लक्षात घ्या की वळण पूर्वी तुम्ही मोठा बघितलेला की त्या विहिरीवर चालायच्या त्या पाण्याच्या, तर त्या दगडाला चरे पडायची, वळ पडायची, त्याला म्हणतात वळण. ते चराट कशाचं होतं? सुताचं होतं. आणि ते जे वण पडले ते कशाला पडले? दगडाला पडले. म्हणजे सुतानी दगडाला वळण पाडणं त्याला म्हणतात वळण. लक्षात आलं? मग हे वळण आपल्याला मनाला लावता आलं पाहिजे. मग त्याच्यातला जो सूत आहे तो सत्संग आहे, तो संत सहवास आहे. त्याला ॲक्सेप्ट केलं गेलं पाहिजे, आपल्याला त्याला महत्त्व देता आलं पाहिजे. आपण कुठे महत्त्व देतो की जे मरणाच्या आतमध्ये संपून जाईल, आपण तिथे महत्त्व द्या, मरण्यापर्यंत कामा येईल आणि त्याच्या पुढे पण आपल्याला कामाच येईल, त्याचा उपयोगच होईल. द्रौपदीला ज्या वेळेला मांडीवर दुर्योधनाने घेतलं, म्हणजे बैस म्हटला, सगळ्यांनी विरोध केला खटकरून, पण द्रौपदी इंद्रप्रस्थाच्या याच्यामध्ये आंधळ्याचं पोरगं आंधळा म्हटली होती. भूमिका लक्षात घ्या. तो म्हणे जर तू मला आंधळा म्हटली तर मग माझ्या मांडीवर तू बिना कपड्यांनी बसले, नुकसान काय? तू म्हटली होती ना आंधळा. म्हणजे शब्दाने एकमेकाची शत्रू तयार झाली. परिणाम काय झाला? लयाला गेल्या सगळे. एवढी मोठी 105 जणांची क्षत्रिय क्षमता काय दुर्योधनात कमी ताकद नव्हती.
अशी गोष्टी झाल्या. विदुराचा अवेर झाला, भीष्मांचा अवेर झाला, कृष्णाचा अवेर झाला. आणि विचार कोणाचे घेतले गेले? शकुनीचे घेतले गेले, दुर्योधनाचे घेतले गेले. परिणाम काय झाला? ऱ्हास झाला, नुकसान झालं. तसं आपल्या जीवनामध्ये आपल्याला सावध राहता आलं पाहिजे. आजचं मूळ सूत्र तुम्हाला दिलं की दैव जात दुःखी असता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, न माता असे दोषी ना असे दोषी तात, का करशी तू बापुड्या वृथा कांत. हे प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे की मी माझ्या डोळ्यांनी जग पाहतो, माझ्या हाताने जेवण करतो, माझ्या हाताने संडास धुतो, माझ्या हाताने कपडे घालतो, माझ्या हाताने आंघोळ करतो, माझ्या हाताने कर्म करतो, माझ्या पायाने मी चालतो ना, योगाच्या पायाने मला कसं काय चालते? माझ्याच पाय लागतील. यांच्या डोळ्यांनी पाहिलं तर त्यांचा दृष्टिकोन त्याच्यात येईल. पाटील साहेबांच्या नजरेतून जर पाहिलं तर त्यांचा दृष्टिकोन माझ्यात येईल ना, ते माझ्या डोळ्याचं थोडी काही आहे. संतांनी जर सांगितलं तर त्यांच्या दृष्टिकोनातून परिस्थितीचं विश्लेषण आहे. कशात येते? संतांच्या दृष्टिकोनात येते, आपल्या थोडी येते. ते ज्या अँगलनी समोरच्या परिस्थितीला हाताळतात ते आपल्या लक्षात आलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट एक लक्षात ठेवायची, एखाद्याने जर लोकशाही आहे त्यांनी त्याचे विचार जर व्यक्त केले तर त्या विचारामध्ये आपण लक्षात घ्यायचं हा त्याचा दृष्टिकोन आहे, हे त्याचे विचार आहेत, हे त्याचं मनोगत आहे, ते आपल्याला ॲक्सेप्ट आहे किंवा नाही हा भाग स्वतंत्र आहे. त्याला व्हॅल्यू, त्या समोरच्या माणसाच्या बोलण्याला किंमत कधी येईल, आपण त्याला वजन देऊ तेव्हा येईल. भूमिका तुम्ही लक्षात घ्या. हे बोलण्यामधून पण खूप नुकसानी होतात ना, मग उत्तेजितता येते. आणि म्हणून तर म्हटले ना, एक दिन बिक जाएगा माटी के मोल, जग में रह जाएंगे प्यारे तेरे बोल. आजच्या संपूर्ण सत्संगाचा सार मला हे सांगायचं आहे की जे आपले देवी दैवत वागले, जे ग्रंथ पोथ्या तयार झाल्या त्याच्यातले रहस्य काय होते ते आपण समजून घेतलं पाहिजे. आणि आजच्या याच्यामध्ये खूप सुंदर तुम्हाला सांगितलं की एखादा जर आपल्याशी वादाला आला तो त्याचा दृष्टिकोन आहे, ते त्याचं मनोगत आहे, ती त्याची परिस्थिती आहे. आपण त्याला सोडून द्यायला शिकलं पाहिजे किंवा दुर्लक्ष करायला शिकलं पाहिजे किंवा निग्लेक्ट म्हणजे मनावर नाही घेतलं पाहिजे. नाही जमलं तर मग अभ्यास केला पाहिजे त्याच्यावरती सत्सद्विवेक बुद्धीने. आगीला आग आली तर तो भडका होणार, स्फोट होणार. पण आगीला शांतता आली, तुम्ही किती उड्या मारा एकाच हातीने टाळी वाजल किती, ब्रह्मदेवाला पण नाही वाजवता आली. तर मग अशा ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यासाठी आता संसारी म्हणून तुम्हाला 2-3 गोष्टी सांगतो. जे गृहस्थ आश्रमातला धर्माला जगतात त्यांना, मेरी सोची मत कर प्रभू मैं मूर्ख अज्ञान, तेरी सोची तू ही कराले उसमें मोर कल्याण. हे परमेश्वरा, जे तू माझ्यासाठी प्लॅन डिझाईन केला असेल तो तसाच होऊ दे. मी एक मूर्ख आहे, मी एक अज्ञानी, मला काही कळत नाही. हे कबीरांचं म्हणणं आहे. आणि तुलसीदासांचं म्हणणं आलं, दैवजात दुःखी असता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, न माता असे दोषी ना असे दोषी तात, का करीशी तू बापुड्या वृथा का. मग महावीरांचा शब्द आला क्षमा वीरस्य भूषणम. क्षमा केल्यानंतर त्या प्रकरणातून आपण बाहेर पडतो. नीट लक्षात घ्या. म्हणजे त्याच्यातून येणारे ताणतणाव, त्याच्यातून येणारं वजन, त्याच्यातून येणारं दडपण, त्याच्यातून येणारं भय, याच्यातून आपल्याला त्या क्षणाला मुक्ती मिळते. खर्च काहीच नाही. नीट लक्ष, क्षमा करण्याला खर्च नाही, सोडून देण्याला खर्च नाही, दुर्लक्ष करण्याला खर्च नाही. या सगळ्या गोष्टीसाठी तीन गुणांची शरीरामध्ये गरज आहे. एक रजगुण की जो माझंपणाने टिकून राहतो, ज्याला संस्कार आणि संत ग्रंथांचे विचार, हा झाला माझंपण. जिथं मी पण आलं. तरने को लीनता डुबने को अभिमान. काय? तरने को लीनता डुबने को अभिमान. तरणीचं लीन कसं लीन होता आलं पाहिजे? मातीसारखं लीन आलं, वारा आलं उडून गेलं, विषय म्हटला. दगडासारखं जर मी झालो तर मग ते तिथंच पडल, परत त्याला ते दगडाला त्याला मग सिमेंट येऊन लटकल, माती आपली पळून जाईल. माती सिमेंट पकडत नाही, दगडाला सिमेंट सोडता येत नाही. नीट लक्षात घ्या, मी पणा झाला तर मग असं होतं, दगड सिमेंट सोडू शकत नाही, मातीला सिमेंट चिटकत नाही. तर ती लीनता आपल्यात आली पाहिजे. म्हणून ज्ञानेश्वर माऊलींनी ते झाले, राखावी बहुतांची अंतरे भागी येती तदंतरे. राखावी म्हणजे जसं बकऱ्या राखायच्या जुने लोक, गाई म्हशी वळायचे, राखण करायची, तसं इतरांचे हृदय जर तुम्ही सांभाळायला शिकले, तर इतरांचं जर तुम्ही अंतःकरण सांभाळायला शिकले तर भागी येती तदनंतरे. एक आणि एक गोष्ट लक्षात घ्या, आता शेवटचा मुद्दा सांगून आपण आता विषय थांबवू. नम्र झाले भूता त्याने कोंडले अनंता. जो नम्र झाला, भूता म्हणजे भूतांशी नाही, जे दिसणारे त्यांच्याशी, नम्र झाले भूता त्याने कोंडिले अनंता. जो इतरांपुढे नम्र होतो त्याला हृदयामध्ये परमेश्वर कोणता येतो. म्हणून मला दरीला पंढरीचा चोर गळा धरून या दोर. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता तुम्हाला ध्यान कसं करावं हा मुद्दा झाला, नामस्मरणाने 108 ग्रंथी जागृत होतात तो मुद्दा झाला, तत्वज्ञानाने 100 म्हणजे तत्वज्ञाने संत महापुरुषांचं आणि देवी देवतांचं आचरण आपल्या आचरणात कसं यावं तो एक मुद्दा झाला. आणि सेवेच्या बाबतीमध्ये भुकेल्याची भूक जाणं, तहानल्याची तहान जाणं, आलं लक्षात. आणि सगळ्यांशी प्रेमाने वागा. प्रेमाने वागणं म्हणजे एका शब्दामध्ये फक्त देणं बस.
प्रेमाचा शॉर्टकट म्हणजे बरेच ग्रंथ लिहिले जातील, अडीच अक्षरच्या प्रेमात देव सापडून जातो. म्हणजे परत काही करायची गरज नाही राहत. पण एक छोटा शब्द आहे की देणं, देण्याला प्रेम म्हणतात, घेणं याला मोह म्हणतात. सोपी गोष्ट आहे, एका शब्दात त्याचा शॉर्टकट. ते देणं काय देणं, मग धीर देणं, आधार देणं, सांत्वना देणं, आपुलकी देणं, शुभेच्छा देणं. काय झालं? जाऊ दे पुढे. चला घ्या जय घोष.
श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु भगवान सर्वात्म गुरुदेव महाराज की जय.
ओम गुरुदेव. आता सत्संगाला सुट्टी झालेली आहे, इठोबा झाले.